अहो, अडचण अशी आहे द- एका मित्राची आणि माझी पण.
हं, बोला काय अडचण आहे?
हो, तर दादा अडचण अशी, आता पुण्यात काम करतो.
अच्छा.
हा, गेल्या एक वर्षापासून मी पुण्यामध्ये काम करतो आणि महिंद्रा अँड महिंद्रा लिमिटेडमध्ये काम करत होतो.
अच्छा.
हा, तर अ, मी जिथं काम करत होतो. हॅलो.
हां, बोला, ऐकतोय ना.
हॅलो.
सांग.
हॅलो.
हां, बोला ना.
हा, हे बोला ना इकडे बोल बोला, हे मित्र बोल, बोल सांगून टाक त्यांना काय.
हॅलो दादा,
हां, बोला काय अडचण आहे?
ऐका ना, मी इथं पी के टेक्नॉलॉजी म्हणून एक कॉलेज होती,
हां, हां.
तिथं कामाला होतो प्रिन्सिपलच्या गाडीवरती.
बरं.
तो विषय असा आहे, आता तिथं कामाला होतो तर मी आजी वारली तर घरी गेलो होतो.
हां, हां.
तिकडनं दहावं, आजीचं दहावं झालं आणि इकडे आलो वापस.
बरं, पुण्याला आले का?
हा, पुण्याला आलो तिकडनं.
बरं.
तर तिकडनं आल्यानंतर आहे ना, तिथं मला अठरा हजार पेमेंट होतं प्रिन्सिपलच्या गाडीवरती.
हं, हं.
मग माझा आहे ना तिथं एप्रिल महिन्याचा एक महिन्याचा पेमेंट आहे पूर्ण. तर तिकडनं आल्यावरती ना, तर मला दुसरीकडे ना दादा आपलं बावीस हजारनं काम भेटलं. मग मी त्या सरांना बोललो की म्हटलं सर, मला इथं काही परवडत नाही जॉब, मी दुसरीकडे चाललो, तर ते माझं पेमेंटच करत नाही सर.
अच्छा, म्हणजे पेमेंटच देत नाही का?
देत नाही, ते म्हणतात भेटणार नाही म्हणतो ते पेमेंट म्हणे.
अच्छा, मध्येच काम सोडलं म्हणून बोलत असेल ते. प्रोसेस वगैरे असेल ते केले का तुम्ही त्यांचं?
आता ते मला प्रिन्सिपल आधी काय बोलले, तू इथं येऊन लेखी करून जा बा, मी काम सोडतोय असं. मग मी तिथं गेलो सर लेखी करायला.
हं.
ते प्रिन्सिपल म्हणतो तू माझ्याकडे येऊ नको, तुला ज्यांनी कामाला लावलं होतं तू त्याला बघ म्हणे. ते गणेश पटोळे म्हणून आहे, तर ते एकमेकाचं नाव सांगतात सर असं.
बर. अच्छा, एकमेकाचं नाव सांगतात का?
आणि ते एकमेकाचं नाव सांगतात आणि पेमेंट भेटत नाही, भेटणार नाही तुझं म्हणे.
अच्छा अच्छा.
आणि माझी परिस्थिती खूप अ, गरिबीची आहे दादा, तुम्हाला काय सांगू.
चालेल चालेल दादा, काय हरकत नाही. मला तुमचं नाव सांगा.
किरण पाटील म्हणून.
एक मिनिट हा. किरण पाटील ना?
हो.
किरण पाटील. बरं, किती पेमेंट अडकलंय?
अठरा हजार.
अठरा हजार का?
हो.
अठरा हजार कुठल्या महिन्याचं?
एप्रिल महिन्याचं दादा.
एप्रिल का?
हो.
बरं बरं, त्या समोरच्या व्यक्तीचं नाव?
समोरच्या व्यक्तीचं नाव गणेश पटोळे म्हणून आहे.
गणेश पटोले.
हो.
पटोले हा पेमेंट देणारा का?
हो, म्हणजे या याने मला कामावरती लावलं होतं सर, आणि याच्यासोबत माझं पेमेंटचं ठरलं होतं. आणि ज्याची गाडी होती प्रायव्हेट प्रिन्सिपलची, तो पेमेंट करायचा.
हा हा.
तर तो प्रिन्सिपल
डे डेली डेली पेमेंट कोण करायचं तुम्हाला मला सांगा?
पेमेंट कॉलेजच्या नावानं व्हायचं, तर प्रिन्सिपलची प्रायव्हेट गाडी होती, तर तो प्रिन्सिपल पेमेंट करायचा.
हां, हां.
पण तो प्रिन्सिपल आता काय म्हणतो, तुला ज्याने कामाला लावले ना गणेश पटोळेनी, तू बघ आणि तो बघ म्हणे, माझ्याकडनं तुला पेमेंट भेटणार नाही म्हणे, तो असं म्हणतो तो.
अ- हां. अरे असं बोलतो का? बरं सांगा नंबर त्याचा मला.
कोणाचा सांगतो?
गणेश पटोले.
हो, दोन मिनिटं सर.
पुण्यामध्ये ना खूप खूप मोठ्या प्रमाणात फसवणुका चालू आहेत.
हो ना सर.
कधी ट्रॅफिक पोलीसच्या नावाने फसवतात, कधी लोनच्या नावाने, कधी रिकव्हरीच्या नावाने, म्हणजे प्रत्येक अ, माध्यमातून फसवणूक चालू आहेत.
हा घ्या सर.
हां बोल ना.
पंच्याहत्तर एकोणसाठ
पंच्याहत्तर एकोणसाठ
दहा
दहा दहा
हा सहासष्ट अठरा
सहासष्ट अठरा का?
अठरा. हा.
बरोबर चालेल. तू कॉल वगैरे केलता का त्याला? जे प्रोसेस आहे ते पूर्ण केलं का तू?
हो सर, मी कॉल भरपूर वे- म्हणजे मी आहे ना बारा तेरा तारखेपासून कॉल करतोय, पण ते माझे कॉल रिसिव्ह करतात आणि उडाउडीचे उत्तर देतात मला.
बरं बरं ठीक आहे. प्रिन्सिपल आहे का तो?
नाही, हा हा जो आहे ना गणेश पटोळे, हा पेमेंट करायचा आणि तो प्रिन्सिपल वेगळा आहे सर, त्याच्या गाडीवर कामाला होतो मी.
हां. अच्छा. बर बरं बरं चालेल चालेल, काय हरकत नाही, बोलतोय मी, कॉल बॅक करतो हा.
हो हो चालतं.